उद्योगी जन सर्व पूजा, पूजा तयाची.
सर्व पुजारी इमानदारी.
आज भारतामध्ये उद्योग नाही विनोद भाऊ, भारतामध्ये उद्योग नाही, लोक कामासाठी भेटून नाही राहिले, न भेटले तर काम करून नाही राहिले, फवाऱ्याला कोणी भेटायला तयार नाही,
झूम मार, झूम नाही ते झूम थोडी मारला क्लिअर दिसते. मी पंधरा पॉईंट दाबले का
फवारा मारायला कोणी तयार नाही.
नाही.
आणि महाराज म्हणतात उद्योगी जन सर्व पुजारी.
जन सर्व पुजारी
जो व्यक्ती आपलं काम प्रामाणिकपणे करते, काय करतो प्रामाणिकपणे जर तुम्ही काम करते.
प्रामाणिक.
एखाद्याच्या वावरात आमच्या आता मावशी तुमच्याकडे दुर्गादेवी बसली होती का जी?
आपण झोपणार
हे कोरोना आणि अशी दूर दूर बसले लोक, मला काही समजून नाही. विनोद भाऊ, लोक वंदने महाराज म्हणतात हय शिस्त का रंगीला. आपला कार्यक्रम गुरुदेव सेवा मंडळाचा आहे, पण लोकांना शिस्त समजली.
नाही.
हय विश्व योग इसका, विश्वात्मदेह
म्हणजे मला माहित का
इसका
जिसका, हय शिस्त का रंगीला,
रंगीला
आम्हाला वर समजते.
व हय मंदिर या ना.
हमारा
आमच्याच मंदिरात जर शिस्त जर समजत नसेल तर महाराजच म्हणतात दुःख सांगावे कुणाला, प्रभू तूच सखा अमुचा उर.
सखा
आज एकीकडं काम भेटत नाही, काम भेटलं तर लोक काम करत नाही.
आजवर का भारी भारी बांधलो मी ना, एवढे माग मी चालू केलो ना, हे मंदामध्ये आला बांधा भरायला.
आमच्या गिरडले आठ ते दोन काम करतात लोक. तुमच्या गावाला किती आहेत भाऊ?
आजवर साईपटना मी चालू केलो, आवाज कमी जास्त
आमच्या गावाला आठ ते दोन.
हे सारखंच आहे, तुमचं आमचं सारखंच आहे.
सारखं.
हो.
आणि त्याच्याही मध्ये नियम आहे, आणि जर एक तास जर फवारा जास्त मारला तर शंभर रुपये तास आमच्या गिरडले आहे. तुमच्याही गावाले शंभर.
हो
तुमच्या इकडे कापसाले बोंडा लागते ना?
लागते.
नाही, आमच्या इथं बोंडाले कापूस लागते. इकडं कसं आहे भाऊ? उलट आहे. हा, बरोबर आहे. कारण की महाराजांनी सांगून ठेवलं, सत्यव्रताची सोडून नीती उलटी धरली धुरा.
धुरा उलटी धरली धुरा.
कशी रे? आणि उलट आहे, कारण की आज रावणाचं युग आहे. कुणाचं युग आहे?
रावणाचं.
गैया कटे मदिरा बटे, सीने नटो का जोर है, गुंडा ही मर्द कहलाएगा. ध्यान देऊन कीर्तन आहे एकदा, कीर्तन मनोरंजन नाही. गुंडा ही मर्द कहलाएगा, साधु को पत्थर गालिया, वारे तुम्हारा राज फिर रावण को भी लजवा दिया.
बारे बस म्हणतो
लजवाती.
आज रावण तरी बरा होता. रावण माहित आहे ना बापू तुम्हाला?
हो.
या वर्षी रावणाला जाळला का बुडवला?
नाही.
नाही, जाळला नाही. या वर्षी रावणाले बुडवलं पाण्यात.
बुडवलं.
मराठवाड्यात तर पुरच नेलं. तुमच्या गावाकडे पाणी कमी पडलं असं.
पडला जास्त.
सोयाबीन आहे का नाही इकडे? नुसत्या बांध्याच आहे धानाच्या.
सोयाबीन.
तुमच्या गावाला पाणी पडलं म्हणजे दरवर्षीपेक्षा जास्त पडला ना?
हो.
तुमच्याकडे चांगलं सोयाबीन पिकले ना?
नाही.
नाही पिकले. म्हणून वंदनीय तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता नावाचा ग्रंथ लिहिला. त्याच्यात पहिली ओवी लिहिली, सर्व ग्रामाशी सुखी करावे, अन्न वस्त्र पात्रादी द्यावे, परी स्वतः दुःखची भोगावे, भूषण तुझे ग्राम माता.
वस्त्र पात्रादी
कष्ट करोणी माल बांधिसी, परी झोपडी नाही नीटकेसी, स्वातंत्र्याकरिता उडी घेशी, मजा भोगची करशी.
माल बांधिसी मजा
थांबा भाऊ, किती लोकांच्या घरी ग्रामगीता आहे हात वर करा बरं. किती लोक खरंच हात वर करा. म्हणजे आपण जर तुकडोजी महाराजाचे उपासक असल है का नाही, तर आपल्या इथं ग्रामगीता असल्याशिवाय राहणार असंही नाही का ग्रामगीता असलंच म्हणजे खूप मोठा होत.
नाही.
महाराजांनी ते लिहिलं, ग्रामगीता नव्हे पारायणाची, वाचता वाट दावील जनासी, समूळ मिटवी जीवनासी, मनी घेता अर्थ तिचा.
पारायणा अर्थ तिचा
गीता बोधली अर्जुनाला, ग्रामगीता ही सर्व गावाला, राहू नये कोणी मागासला, म्हणून बोलला.
म्हणून बोलला देव माझा.
ही आहे ग्रामगीता. काय ही?
ग्राम.
किती लोकांच्या घरी ग्रामगीता हात खरोखर वर करा, म्हणजे आपल्याला माहित पडेल की आपल्या पक्षाचे कोण आहे. वा, टाळ्या वाजवा मामाजीसाठी. कारण तुम्ही मला ह्या गावातले दिसत नाही. विनोद भाऊ, मामाजी या गावातले
हा?
गदगावचे. ह्या गावातल्या कोणाच माणसाच्या घरी ग्रामगीता आणि महाराजांनी आयुष्यभर सांगितलं, घर घर में जाएंगे, सबको बताएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे, ग्राम गीता से बनेगा घर घर एक मंदिर, ग्राम गीता से बनेगा घर घर एक मंदिर.
नाही. नाही.
घर घर में जाएंगे, सबको बताएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे,
ग्रामगीता से बनेगा घर घर एक मंदिर, ग्रामगीता से बनेगा घर घर एक मंदिर, ग्रामगीता से बनेगा घर घर.
वंदने महाराजांनी सांगून ठेवलेली प्रत्येक गोष्ट आज खरं होत आहे. घर घर में जाएंगे, सबको बताएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे, ग्राम गीता से बनेगा घर घर का मंदिर.
संदेश सुनाएंगे. मंदिर.
पण आज घराचं घर पण हरपलं भाऊ. आणि घरामध्ये काय आला तमाशा. सकाळी उठलं की मुन्नी बदनाम, दुपारी शिला जवान आणि सायंकाळी झगाग खत्तम. थांबा दादा. मावशी, तुमच्या दुर्गादेवी बसली होती ना? बोलत जा. कीर्तनात जर लोक बोलले तरच वाटते का कीर्तन चालू आहे, नाही तर मी ह्या बोर्डाले आणि ह्या कॉलमले सांगणार आहो कीर्तन. आता आल्या भजनवाल्या बाय, यांच्यासाठी टाळ्या वाजवा, बाहेर गाऊन आल्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ
सर्वांनी जोरदार टाळी द्या. ज्यांना हात असेल तेच लोक टाळी देईल.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई,
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
तर काकू, तुमच्या गावात दुर्गादेवी बसली होती का? त्याचे बरोबर आहे, कारण की आपला हिंदू धर्म एवढा महान आहे भाऊ. तीन दिवस गेले का देव बदलतात, तीन दिवस गेले का देव काजी माणसंही बदलतात.
देव बदलतात.
पहिला सण कोणता आहे भाऊ आपला? आखाडी. कोणाला पुजते आखाडीले? आखाडी कोणाला पुजते जी? पण आपल्या महाराष्ट्रात आखाडीले का असतं सर्वात मोठं? अजून आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत काय आहे?
भगवान विठ्ठल.
हा विचार करून उत्तर देतो. काय आहे? भगवान पंढरीनाथ. बरोबर आहे दादा? बोलत जा बिनधास्त, बोलायला काही पैसे लागत चुकलं तरी बोलावं माणसानं, बोलणं शिकलं पाहिजे माणसानं.
नाही.
नाही तर मग तो वावरात गेल्यावर हे बाई अशी ना तिची पोरगी तशी, हे दिवसभर कथाने आपल्या चालू राहते.
चालूच राहते.
परंतु बोललं पाहिजे. आता आमचे दादा मग असे सुंदर बोलले. काय राहतात? गुरुपौर्णिमा राहतात. आणि गुरु हा देवापेक्षा मोठा असतो, लक्षात घ्या. कीर्तन घरी घेताना खिशात टाकून घेऊन जायचं, नाही तर लोक म्हणते का देवच मोठा आहे. देव बिलकुल मोठा.
नाही.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव गुरु साक्षात परब्रह्म.
महेश्वरा
गुरु साक्षात समजतं ना मराठी एवढी आपल्याला, एवढं काही आपण अडाणी.
साक्षात परब्रह्म.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे.
नमः.
पण आता गुरु एवढे भयानक झाले ना, आता इथले लोक पहा, आज का लागलो दिन उद्या जावई आला, पुढं नऊवार आहे सव्वीस तारखेला. आपण पुरणपोळीच करतो ना, तुमच्या गावात कोणी मटण वटण खात नाही ना, कारण की आम्ही गिरडवाले, आमचा देवच मटणाचा.
नाही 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 बोकड्याचा
गिरडला कोण कोण आले जे हात वर करा बरं, पक्के मटण खाणारे, कारण की बोकड्याचा स्वयंपाक चालते आम्हाला. कोणी चालते आम्हाला स्वयंपाक खायचा
बोकड्याचा.
ना, आम्हाला गिरडला लागून सिरसी आहे. सिरसी जगामध्ये एक नंबरचं गाव आहे ना भाऊ. अठरा दुकानं आहेत, सात तर बारच आहे. काय आहे?
सात बारा
आणि बारचे नाव जर जर तुम्ही ऐकले तर अंगाला घाम येईन दादा. पहिल्या बारचं नाव आहे सेकंड वाईफ, दुसरी बायको. दुसऱ्या बारचं नाव आहे सॅटिस्फॅक्शन, म्हणजे दारू पेल्याने का भेटते समाधान.
समाधान.
हो माहिती आहे त्यांना, माहिती आहे. तिसऱ्या बारचं नाव आहे ऑर्चिड. चौथ्या बारचं नाव आहे राजा बार. पाचव्या बारचं नाव उत्सव. सहाव्या बारचं नाव आहे माईशमा. न सातव्या बारचं नाव आहे संस्कार बार. काय आहे?
संस्कार.
तीन चिल्लर जे विचार आहे लावल्याबरोबर चढते. तीन चिल्लर न दोन वाईन शॉप. किती लोकांच्या वस्तीच्या गावात? दहा हजार लोकसंख्येच्या गावात किती?
सात बारा
सात बार, दोन वाईन शॉप न तीन चिल्लर, हे किती झाले?
सात बारा
बारा. किती?
बारा
बारा. जाऊ द्या आणि की घरी.
बारा
अरे ज्या गावात बारा दारूचे दुकान आहे त्या गावात लोक कसे घडाल? आणि वंदने महाराज म्हणतात, सोड रे सोड दारूला, ओळखी आपल्या दारूच्या पायी कितीतरी झाले नष्ट, तू त्याही मार्गी लागला, ओळखी.
माणुसकीला जात दूरवरी आपुल्या माणुसकीला.
माणसाचा मनुष्य जन्म एकदा येतात, लक्षात घ्या. मानव पशु येऊन आला, नराचा नारायण होणे त्याला, संस्कार देऊन सावरीला.
होणे त्याला क्रमाक्रमे.
माली बसा ना मग इथे येऊन या ना, मग बसला ना मग उभ्या राहून पाय दुखते, गुडघ्याचा त्रास होते. मग आहे का नाही? म्हणजे आजकाल लोकांना कीर्तन म्हणजे एकदम बैताडाचं काम वाटते. कीर्तनात तरुण लोक येत, कारण की कीर्तनात कोणाचं काम आहे? ज्याचे पुरेचे पुरे अप्पर तिप्पर गेलेले आहे, हेडफोन बिलकुल बेकार झालेले आहे, त्याचं काम आहे. ज्याचे अप्पर तिप्परी गेले आणि हेडफोन पूर्ण खराब झाले त्याचंच काम आहे. इथं पहा, एकही पोरगी वीस वर्षाची नाही. वीस तर जाऊ द्या, सर्वच बाया बिचाऱ्या चाळीसच्या वरच्या, कोणती बाई पस्तीसच्या रेंजची नाही. मग ही शोकांतिका आहे. कही मानो भारत वासिंदो, अब आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी भारी.
कही मानो भारतवासिंदो, कही मानो भारतवासिंदो, अब आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी भारी.
बदलेगा घोर जमाना, सब बंद पड़ेंगे नाना.
घोर जमाना, सब बंद पड़ेंगे नाना.
होगा सबको अभिमाना जी, होगा सबको,
सबको अभिमाना जी, होगा सबको अभिमाना जी.
तब सुख पाएंगे नर नारी. आई विपत बड़ी भारी. अब
अब आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी. कही मानो भारतवासिंदो, कही मानो भारतवासिंदो, अब आई विपत बड़ी भारी, आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी भारी.
आज.